येणाऱ्या नजीकच्या काळात जिल्ह्यात पाणीपुरवठ्याविषयी व्यवस्थित नियोजन करणं आवश्यक आहे. त्या अनुषंगानं पाणीटंचाई उपाययोजनांसंबंधी यंत्रणांनी काटेकोर नियोजनाच्या तयारीला आत्तापासूनच लागा, असे निर्देश अत्यंत कठोर शब्दात जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी शहापूर येथे आयोजित पाणीटंचाई उपाययोजना आढावासंबंधी बैठकीत दिले. यावेळेला ठाणे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी शिसोदे, भिवंडी उपविभागीय अधिकारी अमित सानप, शहापूर पंचायत समिती गटविकास अधिकारी भास्कर इंगडे, ग्रामीण पाणीपुरवठा उपविभाग पंचायत समिती शहापूरचे उपअभियंता विकास जाधव, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मंडळ कार्यकारी अभियंता तन्मय कांबळे, पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता प्रदीप कुलकर्णी, स्वच्छ भारत मिशनचे कार्यकारी अभियंता पंडित राठोड तसंच सर्व ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक, पाणीपुरवठा आणि जलसंपदा विभागातील सर्व अभियंता, उपअभियंता, शहापूर पंचायत समितीचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी या बैठकीस उपस्थित असलेल्या पाणीपुरवठा विभागाच्या अभियंत्यांकडून एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत टँकरग्रस्त असलेल्या एकूण एक्क्याण्णव गावपाड्यातील पाणीपुरवठ्याबाबतची सद्यस्थिती जाणून घेतली आणि नजीकच्या काळात संभाव्य पाणीटंचाईचा सर्वतोपरी विचार करून त्या अनुषंगानं आवश्यक ती उपाययोजना आत्तापासूनच सुरू करण्यास निक्षून सांगितले.